नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. आता सर्व परीक्षा MPSC घेणार, गट अ, ब, क आणि ड अशी बातमी तुम्ही ऐकलेलीच असेल, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती की अगोदर ज्या काही कंपन्या होत्या किंवा आता सध्या TCS आणि IBPS या दोन कंपन्या परीक्षा कंडक्ट करत आहेत, पण त्यावर सुद्धा विद्यार्थ्यांचे आक्षेप आहेत. पूर्वी ह्या परीक्षा इतर कंपन्यांकडे जात होत्या, मात्र TCSने परीक्षा घेतली. TCSने पारदर्शक जरी परीक्षा घेतल्या असल्या तरी त्याचं जे नॉर्मलायझेशन आहे त्यावर बऱ्याच विद्यार्थ्यांचा रोष आहे, कारण की नॉर्मलायझेशनमध्ये 200 मार्काचा पेपर असतो आणि 202, 203 मार्क्स होतात. 30 मार्क, 35 मार्क, 32 मार्क विद्यार्थ्यांचे वाढतात, काही जणांचे कमी होतात, त्यामुळे तिथे पारदर्शकता नाही. दुसरी जी कंपनी आहे IBPS, IBPS विद्यार्थ्यांचा आक्षेप असा आहे की IBPS answer की म्हणजे रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध करत नाही, म्हणून नेमकं आम्ही कोणती उत्तरे सोडवली, आम्हाला टोटल मार्क्स किती आहेत, यामध्ये तुम्ही जे जाहीर करता तेच आम्हाला मान्य करावं लागतं. तर तिथे सुद्धा विद्यार्थ्यांचा रोष आपल्याला दिसतो, म्हणूनच दोनही कंपन्यांवर विविध आक्षेप सुद्धा झालेले आहेत. अशातच काय झालं, विद्यार्थ्यांनी जी मागच्या वर्षी मागणी केली होती की MPSCकडे परीक्षा द्या, तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घोषणा केली होती की 26 पासून आम्ही ज्या सर्व परीक्षा आहेत त्या MPSCकडे देऊ. ऑलरेडी MPSC गट अ ब च्या परीक्षा घेतेच, त्यासोबत गट क ची सुद्धा परीक्षा घेत असते. तर तिथे गट क च्या परीक्षेमध्ये क्लर्क तर ॲड झालेच, त्यासोबत इतर ज्या काही भरत्या आहेत त्यासुद्धा MPSCकडे द्याव्यात अशी जी मागणी होती त्यावर आता शासन जो आहे तो पावले उचलताना दिसतो. आणि अशाच परिस्थितीत MPSC आयोगाने केरळच्या आयोगाला सुद्धा व्हिजिट केली. केरळमध्ये जो काही परीक्षेचा मॉडेल आहे त्याचा ॲनालिसिस करण्यात आलेला आहे आणि पॉसिबिलिटी आहे की केरळच्या धर्तीवरच या ठिकाणी MPSC आपले काही बदल करू शकते. पण नेमकं केरळमध्ये पॅटर्न काय, तर तो आपण थोडक्यात पाहूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, केरळचा जर आपण पॅटर्न पाहिला तर केरळमध्ये 10वी लेवलच्या काही परीक्षा होत असतात, 12वी लेवलच्या होत असतात, डिग्री आणि PG लेवलच्या. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, जसं आपलं MPSC राज्यसेवा घेते, गट ब घेते, गट क घेते, तसाच त्यांचा मॉडेल आहे. ते A, B, C आणि D अशा चार प्रकारच्या परीक्षा घेतात. म्हणजे संयुक्त परीक्षा असतात, काही वेगळ्या परीक्षा असतात. तर ज्या गट अ च्या परीक्षा आहेत त्या आपल्याला पोस्ट ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएटवर होताना दिसतात. गट ब च्या ज्या आहेत त्या ग्रॅज्युएटवर होताना दिसतात. गट क च्या ज्या आहेत त्या 12वी लेवलवर दिसतात आणि गट ड च्या ज्या आहेत त्या आपल्याला 10वी लेवलवर दिसतात. तर याला ते लेवल म्हणतात 10वीवर परीक्षा. जसं की स्टाफ सिलेक्शन कमिशन जर तुम्ही ऐकलेलं असेल, 10वी लेवलवर परीक्षा, 12वी लेवलवर परीक्षा आणि ग्रॅज्युएट लेवलवर परीक्षा. तर अशाच पद्धतीचा पॅटर्न हा केरळ आयोगाचा दिसतो. इथे पहा, तुम्ही जर पाहिलं तर ज्या काही परीक्षा ग्रॅज्युएट लेवलच्या किंवा पोस्ट ग्रॅज्युएट लेवलच्या आहेत, म्हणजे गट अ आणि ब मधले जे एक्झाम आहेत त्या ठिकाणी त्यांनी प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू असा पॅटर्न ठेवलेला दिसतो. पण काही ज्या टेक्निकल एक्झाम आहेत, जसं की हेल्थ झालं किंवा एज्युकेशन पोस्ट झालं, तर त्या ज्या आहेत ते थेट मेन एक्झामिनेशन आहे, रिटन एक्झामिनेशन, यामध्ये प्री नसते. म्हणजे याला आपण म्हणू शकतो सरळ सेवा वन डे एक्झाम. एकच परीक्षा होते आणि एकाच परीक्षेमध्ये निवड केल्या जाते. मग टेक्निशियन असो, हेल्थ असो, एज्युकेशन पोस्ट असो, काही ज्या पोस्ट आहेत तिथे मात्र एकच परीक्षा घेतली जाते. नंतर जर आपण पाहिलं काही फिजिकल स्किलवाल्या पोस्ट आहेत, जसं की आपल्या इकडे पोलीस भरती असते. पोलीस भरतीमध्ये आपल्याला दोनही जे स्टेप्स आहेत त्या फॉलो कराव्या लागतात. एक आपली एक्झाम घ्यावी लागते आणि दुसरं फिजिकल टेस्ट म्हणजे मैदानी चाचणीसुद्धा घ्यावी लागते. अशा परीक्षासुद्धा त्या ठिकाणी केरळ लोकसेवा आयोग जो आहे तो आयोजित करत असतो. त्यामध्ये पहिली रिटन टेस्ट होत असते आणि त्यानंतर PET किंवा स्किल टेस्टसुद्धा आयोजित केल्या जाते. म्हणजे त्यांनी जवळपास मॉडेल जो आहे तो सेट केलेला आहे. 10वी लेवलच्या परीक्षा, 12वी लेवलच्या परीक्षा, ग्रॅज्युएट लेवलच्या परीक्षा आणि पोस्ट ग्रॅज्युएट लेवलच्या परीक्षा अशा चार प्रकारच्या परीक्षा त्या ठिकाणी घेण्यात येतात. जी पदे टेक्निकल स्वरूपाची आहे किंवा वन डे एक्झाम घेण्याजोगी आहे त्या ठिकाणी फक्त एकच परीक्षा होते. जी पदे क्लास 1 आणि 2ची आहे त्या ठिकाणी प्री होते, मेन्स होते आणि नंतर इंटरव्ह्यूसुद्धा होत असतो. काही ठिकाणी प्री आणि मेन्सच होते, तर ते पदावर अवलंबून आहे. आणि ज्या फिजिकल पोस्ट आहेत त्या ठिकाणी पेपरसुद्धा घेतला जातो आणि फिजिकलसुद्धा घेतल्या जाते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, असा जो पॅटर्न आहे तो केरळचा आहे. आता MPSCकडे ऑलरेडी अ ब क आहेत, लवकरच गट ड च्या परीक्षा MPSCकडे आम्ही देऊ असे शासनाने सांगितलं होतं, पण अजून त्या संदर्भात प्रसिद्धीपत्रक आलेलं नाही. यासाठी आणखी कालावधी लागण्याची शक्यता आहे. अशाच विद्यार्थी विचारत आहे की नगर परिषद आणि तलाठी ह्या दोन ज्या महत्त्वपूर्ण भरत्या आहेत त्या MPSCकडे जाऊ शकतात का? तर अजून त्याबाबत कुठलीही अपडेट नाही. ज्यावेळी MPSC सकारात्मक दृष्टिकोन दाखवेल त्यावेळेस नक्की ह्या दोनही भरत्या MPSCकडे जाऊ शकतात, पण अजून त्याबाबत कुठलीही अपडेट जी आहे ती आलेली नाही. सध्या तरी जर नगर परिषद असो किंवा तलाठी असो ह्या दोन भरत्या जर आल्या तर त्या सध्या म्हणजे 2025मध्ये जी TCS company आहे किंवा IBPS company आहे या दोन्हीपैकी एका कंपनीकडेच जाण्याची शक्यता आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जो काही प्रश्न होता तो जाणून घेतला. केरळ लोकसेवा आयोगाचा पॅटर्न कसा आहे तोही सुद्धा थोडक्यात आपण इथे जाणून घेतलेला आहे. आयोगाने ऑलरेडी आपल्या MPSCच्या आयोगाने केरळच्या आयोगाला भेट दिलेली आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी अभ्यास केलेला असेलच. लवकरच याबाबत जर काही अपडेट आली तर त्यावर आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. तुम्हाला काय वाटतं, सर्व परीक्षा MPSCकडे जायला हव्यात की TCS आणि IBPSनेच घ्यायला पाहिजे, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.